आज पत्रकार बंधूंचं प्रथमतः आभार मानतो. खराबवाडीमध्ये येऊन जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर खऱ्या अर्थानं इच्छुक उमेदवारांनी गावोगावी फिरून या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रचारामध्ये सर्व इच्छुक उमेदवार अतिशय तळमळीने समाजामध्ये गावोगावी जाऊन फिरून काकड आरतीला फिरले, सगळ्या घरोघर जाऊन या ठिकाणी मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असताना खराबवाडी ग्रामस्थांच्या वतीने सूचित करतो की आमच्या गावातले दोन उमेदवार इच्छुक आहेत आणि दोन उमेदवार इच्छुक असताना या मागचा जरी इतिहास पाहिला तर खराबवाडी गाव ज्यावेळेस एकजुटीने, एक दिलाने, एक मनाने ज्यावेळेस एक उमेदवार पुढे येतो त्यावेळेस निश्चितपणे विजयाला गवसणी घातली जाते. आमच्या कुटुंबाने आतापर्यंत पंचायत समिती दोन, जिल्हा परिषद तीन अशा इलेक्शन लढलेले आहेत, परंतु ज्या ज्या वेळेस गावातून थोडा विरोध झाला त्या ठिकाणी अपयश मिळतं. तर निश्चितपणे आम्ही खराबवाडी ग्रामस्थ एकजुटीने एक दिलाने जीवन शेठ खराबी असेल किंवा दुसरे उमेदवार संदीप सोमवंशी असतील, त्या दोन्ही उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत, परंतु पक्ष सुद्धा दोन्ही उमेदवारांची मागणी सर्वपक्षीय तिकिटाकडे आहे आणि सर्वपक्षीय तिकिटाकडे असताना सर्व पक्ष सुद्धा विचार करणारे की निश्चितपणे कोणत्या उमेदवाराचं काय काम आहे हे या ठिकाणी त्याची तुलना करून प्रचारामध्ये घेतलेली आघाडी याचाही विचार करून निश्चितपणे या ठिकाणी तिकीट दिलं जाणार आहे. आणि तिकीट ज्या वेळेस सर्व गावाचा विचार करून उमेदवाराचा विचार करून दिल्यानंतर खराबवाडी गाव एक दिलाने एक मताने निश्चितपणे त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहणार आहे. हे
मी सोपान तुकाराम खराबी, अखिल भारतीय वारकरी मंडळ खेड तालुक्याचे अध्यक्ष या नात्याने आणि या हनुमान प्रासादिक दिंडी सोहळ्याचा सदस्य या नात्याने नाणेकरवाडी म्हाळुंगे गटातून जिल्हा परिषदमध्ये तिकीट मागून अकरा गावांचा सपोर्ट, अकरा गावांच्या महिलांनी, अकरा गावांच्या ग्रामस्थांनी आमच्या खराबवाडी मंदिरात येऊन आम्हाला अशी ग्वाही दिली की तुमच्या जीवनशेठ तुमच्याशिवाय उमेदवार या अकरा गावामध्ये कुणीच नाही, तुम्ही आम्ही तुम्हाला सर्वजण पाठिंबा देतो आणि तुम्ही उभे राहायची हिंमत बाळगा. म्हणून आमच्या जीवनशेठला आम्ही सर्व अकरा गावाच्या ग्रामस्थ आणि महिला, हजारो महिला आणि हजारो ग्रामस्थ आमच्या इथे उपस्थित येऊन त्यांनी आम्हाला उभं राहायला सांगितलंय. म्हणून आम्ही
माझे नाव मधुकर सदाशिव कड. आमचे जिल्हा परिषद गटाचे लाडके उमेदवार जीवन शेठ खराबी हे उभे आहेत. त्यांच्या मागं आमचा संपूर्ण खराबवाडी ग्रामस्थ रोज प्रचारासाठी आम्ही, मी पण त्यामध्ये सामील आहे. जीवन शेठ खराबी, आमच्या ग्रामस्थांची इच्छा आहे की एक नंबरने आम्ही निवडून आणू अशी ग्वाही देतो आणि त्यांना आमच्या खराबवाडी ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देऊन मी माझे मनोगत बंद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जीवन भाऊ खराबी हे म्हाळुंगे नाणेकरवाडी गटातून जिल्हा परिषदेसाठी उभे आहेत. जीवन भावाचं जर व्यक्तिमत्व पाहिलं तर यांचा जन्म सांप्रदायिक घराण्यातला आहे. पहिल्यापासून या घराण्याला समाजाची सेवा करणे हेच उद्दिष्ट आहे. जीवन भाऊ ज्यावेळी अडतीस वर्षाचे होते, त्यांनी आज इथून आमचा ताफा आषाढी वारीला तीनशे माणसाचा जातो आणि या तीनशे माणसाची सोय करण्यासाठी जीवन भावानी त्यांनी ते तीनशे माणसासाठी आज समाजामध्ये फिरून पैसे गोळा केले आणि अडतीस वर्षाचा असताना त्यांनी तिथे एक मोठी अशी जागा घेऊन तीन गुंठ्यामध्ये एक धर्मशाळा बांधली गेली. हे मोठं कर्तव्य त्यांनी केलेलं आहे..